शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजचे बाजार भाव या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, पाहूयात आज अमरावती या बाजार समितीमधील ज्वारी, तूर, उडीद, गहू, हरभरा, soyabean, बाजरी आणि इतर शेतमालाचे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, पाहूयात कोणत्या शेतमाला सर्वात जास्त दर मिळाला याची सर्व सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चला तर मग जास्त वेळ न घेता लगेच शेतमालाच्या बाजारभावाला सुरुवात करूया. चला तर शेतकरी मित्रांनो, सुरुवात करूया ज्वारी या शेतमालापासून. आज अमरावती येथे लोकल ज्वारीला कमीत कमी दर 1600 रुपये प्रति क्विंटल मिळाला असून जास्तीत जास्त दर शेतकरी मित्रांनो 2000 रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे आणि सर्वसाधारण दर शेतकरी मित्रांनो 1800 रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. तर हे होते अमरावती येथील लोकल ज्वारीचे बाजार. नंतर पुढच्या शेतमाल आहे शेतकरी मित्रांनो उडीद. आज अमरावती येथे लोकल उडीदाला कमीत कमी दर 6700 रुपये प्रति क्विंटल मिळाला असून जास्तीत जास्त दर 7250 रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे आणि सर्वसाधारण दर शेतकरी मित्रांनो 6975 रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. नंतर शेतकरी मित्रांनो पाहूयात लाल तुरीचे बाजारभाव. अमरावती येथे लाल तुरीला आज कमीत कमी दर शेतकरी मित्रांनो 7300 रुपये प्रति क्विंटल मिळाला असून जास्तीत जास्त दर 7999 रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. तसेच शेतकरी मित्रांनो सर्वसाधारण दर 7649 रुपये प्रति क्विंटल आज या लाल तुरीला अमरावती येथे मिळाला आहे. नंतर शेतकरी मित्रांनो अमरावती येथे पांढऱ्या तिळाला आज कमीत कमी दर 8100 रुपये प्रति क्विंटल मिळाला असून जास्तीत जास्त दर 9000 रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे आणि सर्वसाधारण दर शेतकरी मित्रांनो 8550 रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. तर हे होते अमरावती येथील आजचे पांढऱ्या तिळाचे बाजारभाव. तर मित्रांनो अमरावती येथे साधारण कापसाला कमीत कमी दर 7300 रुपये प्रति क्विंटल मिळाला असून जास्तीत जास्त दर 7550 रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. तसेच सर्वसाधारण दर शेतकरी मित्रांनो 7425 रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. तर हे होते अमरावती येथील आजचे साधारण कापसाचे दर. शेतकरी मित्रांनो अमरावती येथे आज लोकल गव्हाला कमीत कमी दर 2500 रुपये प्रति क्विंटल मिळाला असून जास्तीत जास्त दर 3000 रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे आणि सर्वसाधारण दर शेतकरी मित्रांनो 2750 रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो अमरावती येथे आज बाजरीला कमीत कमी दर 2300 रुपये प्रति क्विंटल मिळाला असून जास्तीत जास्त दर 2700 रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे आणि सर्वसाधारण दर 2500 रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. तर हे होते अमरावती येथील आजचे बाजरीचे बाजारभाव. त्यानंतर शेतकरी मित्रांनो अमरावती येथे आज लाल मक्काला कमीत कमी दर 1450 रुपये प्रति क्विंटल मिळाला असून जास्तीत जास्त दर 1600 रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे आणि सर्वसाधारण दर शेतकरी मित्रांनो 1525 रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो पुढच्या शेतमाल आहे मूग. आज अमरावती येथे मुगाला कमीत कमी दर 6800 रुपये प्रति क्विंटल मिळाला असून जास्तीत जास्त दर 7300 रुपये मिळाला आहे. तर सर्वसाधारण दर शेतकरी मित्रांनो 7050 रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. तर हे होते आज अमरावती येथील मुगाचे बाजार. त्यानंतर शेतकरी मित्रांनो अमरावती येथे लोकल सोयाबीनला कमीत कमी दर 4800 रुपये प्रति क्विंटल मिळाला असून जास्तीत जास्त दर 5300 रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे आणि सर्वसाधारण दर शेतकरी मित्रांनो 5050 रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. तर हे होते आज अमरावती येथील लोकल सोयाबीनचे बाजारभाव. त्यानंतर शेतकरी मित्रांनो पाहूयात हरभऱ्याचे बाजारभाव. आज अमरावती या बाजार समितीत लोकल हरभऱ्याला कमीत कमी दर शेतकरी मित्रांनो 5000 रुपये प्रति क्विंटल मिळाला असून जास्तीत जास्त दर 5500 रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे आणि सर्वसाधारण दर शेतकरी मित्रांनो 5250 रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. तर हे होते अमरावती या बाजार समितीमधील मिळालेले आजचे हरभऱ्याचे बाजारभाव.
तर शेतकरी मित्रांनो, अमरावती येथे आज सर्वात जास्त दर तीळ या शेतमालाला मिळाला आहे. तर हे होते अमरावती येथील सोयाबीन, हरभरा, बाजरी आणि इतर शेतमालाचे बाजारभाव. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.